धन्य दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शिन गेला, मज वाटे त्यासी अलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे अनंत कृपा विभूषित शांती ब्रह्म. गोदावरी तीरावरती पैठण निवासी ज्यांचं वास्तव्य आहे आज तागायत असे शांती ब्रह्म नाथ बाबांचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. काय निमित्त आहे? षष्ठी उत्सवाच्या निमित्तानं कीर्तन सेवा आहे. चालत असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह मला वाटतंय दोन पर्वकाळ विशेष येतात त्याच्यामध्ये आणि तिसरा पर्वकाळ विशेष आले आलेला आहे तारखेप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव. तीन तीन पर्वकाळाचं औचित्य साधून तुम्हा सर्व श्रोते सज्जन मायबापांच्या जीवनामध्ये हा सुयोग प्राप्त झालेला आहे. जीवनामध्ये सत्संग प्राप्त होणं, जीवनामध्ये संकीर्तन प्राप्त होणं, जीवनामध्ये हरिकीर्तन प्राप्त होणं हे भाग्याचं लक्षण आहे. भाग्योदयेन बहुजन्म समर्जितेन सत्संग मंच लभते पुरुषो यदा वही. भाग्याचा उदय झाल्याशिवाय जीवनामध्ये या गोष्टी घडत नाही, बरं का? म्हणून संत सांगतात बघा, जन्मोजन्मी आम्ही बोला बोला बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बरं का? जन्म जन्मांतरातलं पुण्य गाठी असावं लागतं, तेव्हा कुठेतरी जीवनामध्ये सत्संग प्राप्त होतो. नाहीतरी काय जगामध्ये लोक थोडे आहेत का? प्रत्येकाला कीर्तन ऐकावं, प्रत्येकाला कथा ऐकावी, प्रत्येकाला प्रभूचं नाम चिंतन ऐकावी अशी धारणा होत नाही जीवनामध्ये. तुम्ही आम्ही भाग्यवान आहात का? एवढ्या उकाड्यामध्ये सुद्धा तुम्ही आम्ही मंडपामध्ये बसलोय, बरं का? हा, तुमच्या आमच्या जीवनामधलं हे मोठं भाग्य आहे. मी सांगत होतो चालत असलेला हा भक्ती महोत्सव षष्ठीच्या निमित्ताने कीर्तन सेवा आहे. कीर्तनाला आता उशीरच झालाय का नाही? आहे का नाही? नाहीतरी उशीर झालाय. हा नाही ना, वेळ सुरू झालाय. जाऊ द्या, किती जरी उशीर झाला तरी मी वेळच संपवतो बरं का. हा, दोन स्टेशन कमी घ्यायचे पण गाडी फास्ट जाऊ द्यायची. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव ओ सेवेसाठी निवडलेला अभंग शांती ब्रह्मनाथ बाबांचा आहे. ज्या नाथ बाबांच्या घरी छत्तीस वर्ष भगवंतांनी पाणी भरलं त्या नाथ बाबांचा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. या अभंगाद्वारे नाथ बाबा सांगतायत आजचा दिवस कसा आहे? धन्य आहे. का धन्य आहे? मला लॉटरी लागली, आ माझी शेती चांगली पिकली आहे, मुलाला नोकरी लागली, आ याच्यासाठी धन्य आहे का आजचा दिवस? आजचा दिवस का धन्य आहे त्याचं कारण नाथ बाबा सांगताय, धन्य आजी दिन संत दर्शनाचा. संतांचं दर्शन माझ्या जीवनामध्ये प्राप्त झालंय म्हणून आजचा दिवस धन्य आहे. आणि मग संत दर्शनानं काय झालं? अनंत जन्मीचा शीन गेला, जन्म जन्मांतरातला शीन माझ्या जीवनातून निघून गेला. आणि मग काय वाटतंय, भावना व्यक्त करतायत माझे नाथ बाबा, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. त्यांना आलिंगन द्यावं वाटतं नाथ बाबांना. आणि मग त्यांना आलिंगन दिल्याच्या नंतरचा परिणाम, त्रिविध तापाची झाली बोळवण. हे का नाही, नुसतं त्यांचं चरण जरी पाहिले तरी जीवनातले तीन ताप निघून जातात. त्रिविध तापाची झाली बोळवण, देखिल्या चरण वैष्णवांचे. आणि त्याच वैष्णवांना मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. नाथ बाबा सांगतायत मला त्यांची संगती घडली पाहिजे. एका जनार्दनी घडो त्यांचा संग. आठवड्याखालीच खायले म्हणा की पाखर. एका जनार्दनी घडो त्यांचा संग, न व्हावा वियोग जन्मोजन्मी. त्यांचा संग माझ्या जीवनामध्ये प्राप्त व्हावा असं नाथ बाबा आपलं मत प्रतिपादित करतायत. मज मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे. विठ्ठल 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 विठ्ठल.
संत सज्जन मायबापांनो, मानवी जीवन म्हटलं की अपूर्ण जीवन आहे. मानवी जीवन म्हटलं की मी सांगितलं अपूर्ण जीवन आहे. मग प्रत्येकाची वाटचाल पूर्णत्वाकडे चाललेली आहे. प्रत्येकाला वाटतं आपण कुठंतरी पोहोचल्याच्या नंतर आपलं कुठंतरी आपलं स्थिर होईल, पण होतं का प्रपंचामध्ये स्थिर? होत नाही मायबाप. बरं का, प्रपंच सरकत राहतो. संसर इति संसार हा सरकत राहतो. कसा सरकत राहतो? किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे, किती व्हावे
किती व्हावे फजित, मनावोनी जीव भाला, शरण गेला विठ्ठल. किती वेळा जन्मायावे व्हावे फजित, किती वेळा जन्मायावे व्हावे फजित, नित्य व्हावे फजित, मन मोनी जीव मनावोनी जीव. किती वेळा जन्मायावे, नित्य व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती वेळा जन्मायावे, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित.
सरकत राहतो संसार. बरं का, किती वेळा जन्मायावे, किती व्हावे फजित, सरकणं चालूच आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, यह संसारे खलु दुस्तारे, कृपया पारे पारे मुरारे, भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. सरकत राहणारे जीवन आहे प्रपंचामध्ये. आज या घडीला सुख नाही, नंतर सुख लाभेल. दोन दिवसानं सुख प्राप्त होईल, होत नाही. चार दिवसानं, आठवड्यानं, पंधरा दिवसानं, महिन्यानं मातीत गेलं, सरणात गेलं तरी सुख प्राप्त होत नाही. का? दिशा चुकले.
बरं का? जर माणसाचं दिशाहीन जीवन झालं ना तर माणूस देहापर्यंत पोहोचू शकत नाही, हे का नाही? जायचंय ढोकीला आणि वरतोंड करून निघालाय कळंबला, कधी येईल ढोकी? येईल का? येत नाही. दिशाहीन जीवन झालंय माणसाचं, बरे का? ध्येयापर्यंत तेच पोहोचू शकतात ज्यांच्या जीवनामध्ये दिशा निश्चित ठरलेली आहे, दाखवून दिलेली दिशा आहे. मग कोणी दाखवून दिली तुमच्या आमच्या जीवनामध्ये आपल्याला दिशा?